नमस्कार मित्रांनो, आजचा पहिला प्रश्न आहे, चिरलेल्या भाज्या धुतल्याने कोणते जीवनसत्व निघून जातात? ऑप्शन आहेत vitamin C, vitamin D, vitamin K, vitamin A. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे option number A, vitamin C. समोरचा प्रश्न आहे मित्रांनो, कोणत्या देशात 50,000ची नोट वापरली जाते? ऑप्शन आहेत नॉर्वे, मलेशिया, कोरिया, इस्रायल. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर सी, कोरिया. समोरचा प्रश्न आहे, दूध व जिलेबी खाल्ल्यावर कोणता आजार बरा होतो? ऑप्शन आहेत मधुमेह, कॅन्सर, मायग्रेन, कावीळ. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर सी, मायग्रेन. समोरचा प्रश्न आहे, कोणत्या झाडात जास्त प्रमाणात औषधी गुणधर्म असतात? ऑप्शन आहेत दोडकी, कडुलिंब, द्राक्षे, आंबा. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर बी, कडुलिंब. समोरचा प्रश्न आहे, मनुष्याच्या पायाच्या बोटांमध्ये किती हाडे असतात? ऑप्शन आहेत 26 हाडे, 30 हाडे, 50 हाडे, 10 हाडे. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर ए, 26 हाडे. समोरचा प्रश्न, मनुष्य न झोपता किती दिवस जगू शकतो? ऑप्शन आहेत 40 दिवस, 80 दिवस, 12 दिवस, 8 दिवस. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर सी, 12 दिवस. समोरचा प्रश्न आहे, वनस्पतीचा कोणता भाग हा जमिनीखाली असतो? ऑप्शन आहेत पाने, मूळ, फूल, खोड. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर बी, मूळ. प्रश्न आठवा, कोणत्या देशातील लोकांची उंची सर्वात कमी असते? ऑप्शन आहेत भारत, नेपाळ, अमेरिका, नॉर्वे. उत्तर जर तुम्हाला येत असेल तर कमेंटमध्ये टाईप करा. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर बी, नेपाळ. प्रश्न नववा, रोज हळदीचे पाणी पिल्यास कोणता रोग बरा होतो? ऑप्शन आहेत ताप, कॅन्सर, रक्तचाप, ॲसिडिटी.
या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर सी, रक्त साफ करते. शेवटचा प्रश्न आहे, गाय सरासरी किती वर्ष जगते? ऑप्शन आहेत 20, 10, 12, 16. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर ए, 20 वर्ष. मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.